नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गोविंद ॲग्रो फार्ममध्ये. तर मित्रांनो, आजचा टॉपिक असा आहे, तुम्हाला कंटेंट बघून समजलं असेल, थंबनेल बघूनसुद्धा समजलं असेल आज कोणत्या टॉपिकवर आपण बोलणार आहोत. तर आत्ता आपण एक तर प्युअर नैसर्गिक पद्धतीने आपण कुक्कुटपालन करतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो, आपल्याकडे आता सध्या कोंबड्या कमी आहेत. ह्याच्या आधी व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला माहिती पडलं असेल. तर मित्रांनो, जे कोणी आपली व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल तरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक शेअर जरूर करा. तर आता येऊया टॉपिकवर. तर तुम्ही कोंबड्या आपल्याला बघू शकताय. आज आपण कोंबड्यांना शेवग्याचा पाला घातला होता. तर मित्रांनो, 8 दिवसातून 4 दिवसातून आपण शेवग्याचा पाला घालतो. तर बघा, पूर्ण खाऊन टाकलेलं आहे कोंबड्यांनी. हे सकाळी घातलं होतं, नंतर थोड्या वेळाने मी आता दुपारी थोडं टाकलं होतं. तर तुम्ही बघू शकताय कोंबडी आपली फिरतात. तर आणि अर्धी कोंबडीवरती पत्र्यावर जे गवत झालेलं आहे ते खातात. तर बघा कशा प्रकारे कोंबड्या आहेत मित्रांनो, प्युअर कलर बघू शकताय. तर आत्ता कोंबड्या कमी झाल्यात. हां, तर चला मित्रांनो, टॉपिकवर येऊया. तर आजचा विषय आहे कोंबड्यांना औषधं महत्त्वाचे आहेत की नाही. तर मित्रांनो, जरूर प्रत्येक माणसाला असो किंवा जनावरांना असेल, औषधं महत्त्वाची आहेत. कारण आपण नैसर्गिक पद्धतीने पण उपचार करतो, तर मेडिसिन पण मित्रांनो खूप महत्त्वाचे आहेत. कारण काही आजार असतात ते आपल्याला कळत नाहीत. तर तुम्ही कोंबड्याची क्वालिटी बघू शकता आपल्या. ते बघा, हा बघा मित्रांनो, आपला नर आहे. हा आपण नवीनच मित्रांनो आणला आहे गावातून. इकडं कोंबड्या अंडी घालायला आपण जागा केलेली आहे. तुम्ही बघताय कशा प्रकारे आहेत. तर मित्रांनो, आत्ता आपण दोन कोंबड्या मित्रांनो पिल्लं काढण्यासाठी बसवलेल्या आहेत. तर आपल्याकडे 4 ते 5 दिवसांमध्ये
मित्रांनो, आपण कोंबड्यांना तुम्हाला सांगतो, पण एक 15 दिवसात एकदा काढा बनवून देतो. त्यामध्ये मित्रांनो आलं, लसूण, हळद, आपला गूळ आणि काळी मिरी यांचा पेस्ट बनवून ते उकळवून आपण पाण्यातून आपल्या कोंबड्या देत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, हे तुम्ही बघता, हे बघा शेवग्याचा पाला आपण टाकलेला आहे, त्यासुद्धा आपण कोंबड्या खातात. ते पण मित्रांनो 3-4 दिवसांनी आपण देत असतो. ते बघा, ती कशी कोंबडी खाते ती मित्रांनो. ती कोंबडी आहे ना, कडकनाथ क्रॉस आहे. ती बघू शकता, ती ब्लॅक कोंबडी आहे समोर झूम करून दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही कोंबडी आहे ना, कडकनाथ क्रॉस आहे. हां, तर त्याचबरोबर मित्रांनो आपण मेडिसिन पण देतो आपण कोंबड्यांना. तर चला तुम्हाला दाखवतो आपण कोणती कोणती मेडिसिन आता आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि ते आपण मित्रांनो आपल्या कोंबड्या देत असतो. कारण कसं आहे, कोंबड्या मित्रांनो तुमचं लक्ष नसेल तर आजारी पडतात. त्यामुळे मित्रांनो त्यांना पाणी एक तर शुद्ध तुम्ही दिले पाहिजेत आणि मेडिसिनसुद्धा कंटिन्यू 8 दिवसातून 15 दिवसातून कोंबड्या दिले पाहिजेत. कारण आता पावसाचा सीझन आहे, कोंबड्या आजारी पडतात, कारण खूप कोंबड्या पावसामध्ये भिजून सर्दी होते, शिंकतात, CRD पण होण्याचा चान्सेस आहे जर लक्ष नाही दिलात तर. आणि मित्रांनो जंतूसुद्धा होतात पोटात, म्हणजे किडे होतात. तर त्यासाठी मित्रांनो आपण डिवॉर्मिंगसुद्धा करतो. तर चला तुम्हाला दाखवतो आपल्याकडे कोणते औषध आहेत. तर हे बघा मित्रांनो, हे औषध आहे अँड्रोटास BH. तर मित्रांनो ह्याचा वापर तुम्ही आपल्या कोंबड्यांना सर्दी झाली असेल किंवा शिंकत असतील किंवा आजारी असतील तर याचा वापर करू शकताय तुम्ही. तर ह्याच्या आधी मित्रांनो आपण तुम्हाला दाखवतो बघा, हे अँड्रोफ्लोक्झासिन ओरल सोल्युशन, हे आता कोणत्या पण कंपनीचं असतं मित्रांनो. ह्याच्यामध्ये हा अँड्रोफ्लोक्झासिन ओरल सोल्युशन हा कंटेन असलेला औषध पाहिजे, तो कोणत्याही कंपनीचा चालतो. पण मित्रांनो ह्याचा आपल्याला फक्त हा एक कंटेन असून चालत नाही, ह्याचा आपल्याला एवढा इफेक्ट नव्हता भेटत. त्यामुळे मित्रांनो आपण हा आणलेला आहे. हा मित्रांनो औषध महाग आहे, तुम्हाला सांगतो याची प्राईस 230 रुपये आहे. पण मित्रांनो एक नंबर काम करतो. आपण काल आपली कोंबडी आजारी होती तर तिला 1-2 थेंब फक्त दिलं होतं. खूप आज कोंबडी पूर्ण ओके झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, हा वायमरल आहे. हा आपण कोंबड्यांना आपल्या एक 5-7 दिवसातून एकदा देतो. त्यानंतर मित्रांनो ब्रोटॉन, हे एक लिव्हर टॉनिकचं काम करतं. आपल्या कोंबड्यांना जर खाणं पिणं आपण खायला घालतो ते काही कोंबड्यांना पचत नाही किंवा काही प्रॉब्लेम होतो, तर त्यासाठी मित्रांनो याचा वापर होतो. त्याचप्रमाणे आपल्या मित्रांनो जनताचं औषध ठेवलेलं आहे, अल्बोमार. आता हे आपण मित्रांनो हा अल्बोमार हा नॉर्मल आहे, त्यामुळे आपण हा आपल्या फार्मवर असतोच, कारण पिलं असतील किंवा काही कोंबड्या असतील आता त्यांना हे सुद्धा आपण एक मित्रांनो महिन्यातून एक वेळा देतो. त्यातनं मित्रांनो कॅल्शियमची कमतरता वाढवण्यासाठी मित्रांनो चुना, हा खायचा चुना आहे. तर हा पण मित्रांनो आपण एक 4 ते 5 दिवसांनी आपण पाण्यामध्ये सकाळचा देतो कोंबड्याला. त्यानंतर मित्रांनो छोट्या कोंबड्यांसाठी किंवा पिलांसाठी लिक्झेन पावडर हे सुद्धा आपण वापरतो. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्या टेट्रासायक्लिनसुद्धा होती, ती मोठ्या कोंबड्यांना वापरतात, तर ती आता संपली आपल्याकडे. पण आता आपण लिक्झेन पावडर हे आहे आपल्याकडे स्टॉकमध्ये, म्हणून तुम्हाला दाखवतो आहे. त्यानंतर मित्रांनो एक सिरिंज आपण ठेवतो, ह्याच्या साहाय्याने आपण कोंबड्यांना औषध पाजतो. म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला किती पाहिजे त्या अंदाजे आपण घेऊन कोंबड्यांना तुम्ही डायरेक्ट तोंड आ करून त्याच्यामध्ये टाकू शकताय.
आणि ही बघा, ही आपली एक पेटी आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला कोंबड्यांची सर्व औषधं असतात. तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये की मल्टीस्टारसुद्धा तुम्ही देऊ शकता कोंबड्याला. तर ह्याच्यामध्ये दाखवतो तुम्हाला, इकडे बघा, हे सर्व तुम्हाला दिलेलं आहे ह्याच्यावर. एक मिनिट, थोडं व्हिडिओ ब्लर झाले. हे बघा, तुम्ही vitamin A, vitamin D3, vitamin B, C. तर ह्यामध्ये वायमरेल मित्रांनो खूप चांगला आहे, कोंबड्यांना तुम्ही देऊ शकताय.
तसेच मित्रांनो सीझन वाईज आपण कांदे खराब झाले असेल तर कांदे पण कापून घालू शकतो, लसूण टाकू शकताय. तर कधी कधी मित्र केळीची पानंसुद्धा कोंबड्या आवडीने खातात, ते पण आपण कटिंग करून बारीक करून घालू शकतो आहे. चिंचेचा पाला असे तुम्ही आयुर्वेदिक काही घालू शकताय, जेणेकरून तुमच्या कोंबड्या व्यवस्थित त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढू शकते, अशा गोष्टी तुम्ही घालू शकता. तर आत्ता आपण कोंबड्यांना खायला घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता आपल्या कोंबड्या खातात. तर मित्रांनो आत्ता आपण सध्या गहू, तांदूळ किंवा इतर काय असेल ते घालतो आहे, कारण आता आपण रेडीमेड खाद्य थोडं बंद केलं आहे, कारण कोंबड्या कमी झाल्यात. आणि आत्ता कसं श्रावण चालू असल्यामुळे अंडी पण जास्त घेत नाही लोकं, त्यामुळे रेडीमेड खाद्य कमी केलं आहे. तुम्ही बघू शकता या लोकांनी गहू घातलेत थोडे.